हॅलो रामकृष्ण बाबा रामकृष्ण रामकृष्ण महाराज हिंगोली वरून बोलतोय मी जगन बाबळे जिल्हा प्रवक्ता जी बाबा बोला बोला महाराज तुमची क्लिप खूप चुकीची आली मला वाटत दोन मिनिटात माफी नको वाटत माझे टाकून दिला तर चांगलं होईल आणि करतो मी नियोजन हो हो लय म्हणजे लय उद्विग्न मानसिकता झाल्या म्हणजे उद्विग्न मानसिकता झाले झाल्यावर महाराज आमची ती क्लिप पाहून माझा सांगण्याचा अर्थ काय सांगण्याचा अर्थ ते विज्ञान विज्ञानवाद महाराज मांडू नका ना आपण आपण भावनेला किंमत देणार आहे ना वारकरी संप्रदाय भावनेला अगदी बरोबर अगदी बरोबर फक्त कसं आहे की भावनेच्याही पलीकडे जाऊन ज्यावेळेला आपण प्रॉपर अध्यात्माकडे लक्ष देतो त्यावेळेला त्या गोष्टी समजून येतात पण महाराज तुम्ही ऐका ना महाराज हे हे आम्ही सगळं संभाजी ब्रिगेड सहित काम केलेलं आहे आम्ही सगळ्या संघटनेत ते काय करत तुम्ही ते सांगूच नका तुम्ही काय करत माफीनामा टाका ते विज्ञान वाद आम्हाला शिकायचंच नाही महाराज तुमच्याकडे हरकत नाही मी विज्ञान वाद सांगितलाच नाही हरकत तुम्ही म्हटलं ना महाराज ते वया कशा हे होतील तुम्ही सगळे प्रमाण प्रमाणांची गाथा म्हणजे सर मारून टाकले सगळी ऐका जरा थोडस पूर्ण कीर्तन जर ऐकलं असतं ना बाबा तर सगळं समजलं असतं पण काय आता हे लोक तेवढाच विषय घेऊन हे पाठीमागं पुढं आता ह्याच्या आधी सुद्धा मी मोठ्या मोठ्या अधिष्ठानावरती ह्या गोष्टी सांगितलेल्या विस्तृतपणे वैकुंठ म्हणजे काय लक्षात आला का आणि ते होते कसं माहितीये का की तेवढीच क्लिप ते मिंटाजी, एक दीड मिनिटाची एक मिनिटाची क्लिप व्हायरल करतात आणि त्याचा गैरसमज होत असतो माझ्या हातून यापूर्वीची बरीच कीर्तन आहेत नाही नाही महाराज तुम्ही जे सांगितलं ना चमत्कार आहे माझं गाव वैजापूरच्या जवळ आहे तुम्ही तिथे किती पैसे घेतले मला माहितीये महाराज सांगतात लोकांना तुम्ही काय करता नाही नाही ऐका की दोन मिनिटं दोन मिनिटं ऐका जरा लोक प्रेमाने बोलवतात आम्ही जबरदस्ती करत नाही दुसरी गोष्ट मी जे मांडले ना ऐका नाही मग बाकीच्यांना जे बोलवतात ते प्रेमाने बोलवत नाहीत का लोक सॉरी बोलवतात बोलवतात वाहतच नाही आणि तुमची जर भावना दुखावल्या असतील तर मी क्षमा मागतो भावना शंभर टक्के दुखवल्या महाराज तुम्ही क्लिप द्या हो होतो मी ऐका लक्षात आलं का नाही माझी नका मागू मी खूप वयाने लहान बाबा तुमच्या तुम्ही संबंध महाराष्ट्राची वारकरी संप्रदायाची माफी मागव एवढीच आमची विनंती आहे तुम्हाला बरं बाबा ठीक आहे ठीक थी। आहे करतो करतो नियोजन मी आणि पाठवून देतो हो गैरसमज करून घेऊ नका लक्षात आला का आणि याच्या यादीचे तुम्ही माझी कीर्तन ऐकली असतील सगळे सगळे कीर्तन ऐकले तुमच्या कीर्तनाला आम्ही दहा माणसं घेऊन वैजापूरला आलेलो होतो वैजापूर गट असेल ना तुम्हाला आहे ना आहे ना आहे ना तिथे म्हणजे काय झालंय सगळ्या माणसांच्या मानसिकता एवढ्या उद्विग्न झाल्यात बरं का महाराज पण क्लिप द्या तुम्ही टाकून दोन मिनिटाची करू एवढी तुम्हाला विनंती बरं बरं ठीक आहे